लोक उत्सुक आहे पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी, मुस्लिम समाज हो, इतर समाज हो, त्याच्यावर आपली प्रतिक्रिया काय?
गेल्या 2014पासून या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व देशाने स्वीकारलेलं आहे आणि हा देश विकसित भारत करण्याची संकल्पना मोदी साहेबांनी केलेली आहे आणि ह्या विकसित संकल्पनेचा आधार घेऊन अनेक 140 कोटी जनतेला आधार वाटायला गेला आहे, पक्षाचाही आधार वाटायला गेला आहे आणि म्हणून अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये येऊ इच्छितात. त्या सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते स्वागत करतो, त्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि सर्वजण मिळून एक विकसित भारत करण्याचा प्रयत्न.